नमस्कार. दरवर्षीप्रमाणे स्वामी प्रतिष्ठान ठाणे येथून आम्ही यावर्षी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी ही मानाची दहीहंडी आणि सेलिब्रिटी दहीहंडी म्हणून ओळखली जाते अख्ख्या महाराष्ट्रात. जवळजवळ 450 गोविंदा पथकं आमच्याकडे दरवर्षी येतात. स्वामी प्रतिष्ठानकडून जेव्हा दहीहंडीचे आम्ही हे करतो, उपाययोजना करतो, त्याच्यामध्ये सगळ्या सेफ्टी मेजर्स, सगळ्यांची आम्ही सुरक्षेची काळजी घेतो आणि त्यावरून सुद्धा इन्शुरन्स असतो गोविंदांचा. आणि तरीसुद्धा आम्ही सर्वांना आवाहन करतो की सगळ्यांनी आपल्या सेफ्टीची आणि सिक्युरिटीची काळजी घ्यावी. आमच्या इथे हार्नेसची व्यवस्था असते. बिना हार्नेसचा आम्ही कोणालाही वरती चढू देत नाही. 14 वर्षाच्या खालील मुलांना आम्ही अलाव करत नाही. खाली आम्ही मॅट्स टाकलेले असतात की कोणाला इजा होऊ नये जास्त म्हणून. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही काही ना काही एक चांगला सामाजिक उपक्रम या दहीहंडीच्या माध्यमातून घेत असतो. तसंच ह्या ह्या वर्षी आम्ही महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरण हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या इथे एक सोशल मेसेज देण्यासाठी एक पथनाट्य पण सादर केलं जातं दहीहंडीच्याच माध्यमातून. ते सुद्धा ह्यावेळेस बॅटल ऑफ सारागडी, जे आपण केसरी पिक्चरमध्ये बघितला होता, त्याचा ॲक्ट होणार आहे. आमच्या इथं सुरुवातीपासूनच मुख्यमंत्र्यांची हजेरी लावलेला दहीहंडी कार्यक्रम हा पहिला दहीहंडी कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात नावाजलेला असतो. जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून तर आत्ताचे मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले फडणवीस साहेब, हे सगळ्यांची आवर्जून हजेरी असते आमच्या दहीहंडीला. आणि त्याचप्रमाणे सिनेक्षेत्रातील सेलिब्रिटीजही आवर्जून आमच्या दहीहंडीला हजेरी लावतात. यावर्षी आपण एक हिंदी मूवी प्रमोशनसाठी आम्ही त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, जो रोहिंग्या प्रश्नावर आधारित आहे. त्याचं नाव आहे The Diaries of West Bengal आणि त्याचे कलाकारही आमच्या दहीहंडीच्या ठिकाणी येऊन त्यांचं एक ट्रेलर सादर करणार आहे. अशी दरवर्षाप्रमाणे आम्ही मोठमोठी बक्षिसं देतो गोविंदांसाठी. यावर्षीही आम्ही 55 लाखांची बक्षिसं ठेवलेली आहेत आणि त्यातले पहिलं बक्षीस जे आहे ते 11 लाखाचं आहे. याचप्रमाणे चंदगड विधानसभा मतदारसंघातील जे जे प्रेक्षणीय स्थळं आहेत <clears throat> त्यांना प्रमोट करण्यासाठी आम्ही इथे बरीचशी जनजागृती केलेली आहे ह्या दहीहंडीच्या माध्यमातून. श्री शिवाजी पाटील आमचे जे अध्यक्ष आहेत ते चंदगड विधानसभा मतदारसंघाला प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे आम्ही चंदगडच्या टुरिझम आणि चंदगडच्या उद्योगांना बढावा मिळण्यासाठी आम्ही एक इथे चंदगड गीत ही लॉन्च करणार आहोत उद्या. ते अत्यंत सुंदर गीत बनवलेलं आहे, ते आम्ही उद्या लॉन्च करतोय, जे अवधूत गुप्ते यांनी गायलेलं आहे आणि विजू माने सरांनी बनवलेलं आहे. तर त्याचंही लॉन्च उद्या होणार आहे. तर आम्ही चंदगडवासियांचेही आभार मानतो त्यांच्या सहकार्याबद्दल आणि त्यांच्या उपस्थितीबद्दल. आणि हीच दहीहंडी 1 तारखेला आम्ही चंदगड मतदारसंघात नेसरी येथे सरनोबत प्रतापराव गुजर, जे पहिले सरसेनापती होते शिवाजी महाराजांच्या सैन्याचे, त्यांच्या समाधीस्थळी ही दहीहंडी मागच्या वर्षापासून आम्ही सुरू केली आहे. यावर्षीही तिथे जोरदार आम्ही ही दहीहंडी साजरी करणार आहोत.